विमानतळाचा प्रश्न या ठिकाणी बोला म्हणतायत. फलटणचं जे विमानतळ आहे हे छोट्या विमानांसाठी आहे, जी विमानं आता अस्तित्वात राहिलेली नाहीत. आता जेट इंजिनची विमानं आहेत, त्याला 2.5 किलोमीटर रनवे लागतो कमीत कमी. तुमचा रनवे हा 150 मीटरचा आहे. त्यामुळं तिथं काहीतरी आपल्याला वेगळा विचार करावा लागेल. त्या त्या वेळेला फलटणची जाहीर सभेत त्या माझा विचार मी त्या ठिकाणी जरूर त्या ठिकाणी मांडेन. परंतु काहीतरी आपलं लोकांना दाखवायचं आणि भूलभुलया त्या ठिकाणी निर्माण करायचं हे कुठंतरी आता आपल्याला थांबवायचं. अनेक भूलभुलये झाले, तुम्हाला आठवत नसेल, कारण आता ही निवडणूक होतीये 9 वर्षांनी जवळपास होती. 9 वर्षापूर्वी किती नोकऱ्या लागणार होत्या? 5,000 लागणार होत्या. त्यापैकी किती लागल्या त्याचा हिशोब कुणाकडे आहे का? नगरपालिकेच्या त्यांच्या.